तर पाटबंधारे अधिकाऱ्यांना बांगड्या भरणार मारुती चव्हाण. पाण्यासाठी कृष्णा कालव्यात शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. कृष्णा कालव्यात पाणी सोडण्यासाठी होत असलेल्या दिरंगाईने येथील पिके करपू लागलेली आहेत. गेले दीड महिना पाठपुरावा आंदोलने करूनही शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळालं नसल्यानं आज पलूस, तासगाव, वाळवा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं कृष्णा कालव्यात तात्काळ पाणी सोडण्याच्या मागणीसाठी पलूस आमणापूर रोडवरील कृष्णा कालव्यात उतरून ठिय्या आंदोलन केलं. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. यावेळी जे के जाधव, मारुती चव्हाण, सुहास पुदाले, गणपतराव सावंत, गणपतराव पुदाले, वैभवराव पुदाले, सुधीर जाधव, वैभव उगळे, शरद उगळे, विश्वनाथ सूर्यवंशी, आर पी आयचे बोधिसत्व माने, बंडा पाटील, डॉक्टर नागराज रानमाळे, संपत पाटील, अभिजित पाटील, प्रमोद जाधव, जालिंदर जाधव, बी एन पवार, संजय पवार, अजित पुदाले, अनिल कदम, गजानन सावंत, येळावीचे गुलाब पाटील यांच्यासह शेतकरी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
जर तुमचा दोष नाही पण दोन दिवसात जर पाणी नाही सुटलं तर आज महिला भगिनी इथं मोर्चात कृष्णा कानालमध्ये आंदोलनाला बसलेत. पाटील साहेब, आम्ही पाटबंधारे कार्यालय किर्लोस्करवाडी आणि पाटबंधारे कार्यालय कराड दोन मोठं कासार घेणार, बांगड्याचा पोतं भरून घेणार आणि सगळ्या अधिकाऱ्यांना तिथं पाटबंधाऱ्याच्या ऑफिसमध्ये जाऊन बांगड्या घालणार आणि ह्या महिलांनी सगळ्या बांगड्या घेऊन जायचं, तिथं बांगड्या भरून आंदोलन चालू करणार. मग तिथं कोण अधिकारी आणि कोण राजकीय नेता आम्ही त्याची तमा बाळगणार नाही, कारण आम्ही नेहमी आंदोलन करत असताना काय लोक जाणून बुजून व्हिडिओ टाकायला लागलेत पाणी सुटले म्हणून. आमची विनंती आता बापू हाय असं आपण सगळे पत्रकार बंधू जाव्या खुडशीच्या धरणाच्या बंधाऱ्यावर आणि कुठं पाणी सुटले आम्हाला दाखवून द्या. जबाबदार लोकप्रतिनिधी जर खोटं बोलून असं व्हिडिओ टाकत असतील आणि लोकांच्या भावनेशी खेळत असतील, शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळत असतील तर ह्या जिल्ह्याचं आणि ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.